महाराष्ट्र जय शेतकरी राजा. तर बघा आपण कुठं आहोत, तर चला आपण आहोत आता शेतात. तर शेतात मी म्हणजे आज दाजी आणि मी शेतात आले, पण गोठ्याची चाबी आहे तीच घरी विसरले. तर मी आता थांबले इथं शेतात आणि दाजी गेलेत परत गोठ्याची चाबी आणायला. आणि यांचं बघा काय चाललंय, त्यांना असं वाटतंय की आता केव्हा केव्हा मला पाणी पाजणार, केव्हा केव्हा खायला टाकणार, पण चाबीच नाही आहे माझ्याजवळ, त्याच्यामुळे मी बसले आता इथं निवांत. तर हे जे मोकळं दिसतं ते शेत आपण मिरचीसाठी ठेवलेलं होतं, पण मिरची लावणं कॅन्सल झाली, त्याच्यामुळं आता ते नागाटीच करून टाकायची, कारण मिरचीसाठी टेम्परेचर पण खूप आहे आणि त्याच्यामुळं नाही हे केली. आणि आंबे बघा, आंबा बघा किती तीन वर्ष कंप्लीट झाले आता या आंब्याला. आणि जांभूळ जांभूळ पंपा किती छान झाली, मस्त झाल्या जांभळी पण. आत्ता उन्हाळ्यात मस्त सावली सावली तयार केली त्यांनी असं म्हटलं तरी चालेल. आणि वाडे परवाच्यालाच आणले होते तर भरपूर सुकलेत, तसं वाडे भरपूर घेतले म्हटलं जाऊ द्या, पण ते भरपूर सुकलेत. ऊन पण जास्त वाढले आता. आणि इकडे हायब्रेड बघा, आता मोटर चाली करणार आहे दाजी. आणि इकडे कांडी गवत आणि मी बसले बाजावर. तर चला बाय सर्वांना, भेटू समोरच्या व्हिडिओत.